shri swami samarth मित्रांनो, सहा जुलै रविवार रोजी आषाढी एकादशी आहे. एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करतात. याशिवाय एकादशीच्या तिथीला धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. अनेकांना हे व्रत सुरू करावेसे वाटते. त्यांनी आषाढी एकादशीपासून चोवीस एकादशींचे व्रत सुरुवात करू शकता. वर्षामध्ये येणाऱ्या सर्व एकादशी यामध्ये येतात. भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजा करण्याला तेवढंच महत्त्व आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते आणि आपल्याला पैशाच्या समस्येपासून मुक्तता मिळते. एकादशीचा उपवास करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीच्या या विशेष मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होऊन वर प्रदान करते. तो महत्त्वपूर्ण मंत्र कोणता आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणून एकादशीचा उपवास एक वेळ न करता दोन्ही वेळेला केला जातो. त्यानिमित्ताने पचनक्रियेला देखील आराम मिळतो. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महा एकादशी किंवा मग देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजेच आपल्या सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू या काळात क्षीरसागरामध्ये आराम करतात अशी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात ही होत असते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह असतो. आषाढ महिन्यामध्ये वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते म्हणजे आपल्या विठुरायाच्या भेटीचे, म्हणजेच माऊलीच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ आणि मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. म्हणून या महिन्यामध्ये येणारे सण, तिथी, वार अत्यंत आनंदाने साजरे केले जातात. यंदा आषाढी एकादशीचा सण सहा जुलै दोन हजार पंचवीसला रविवारी आहे. तिला देवशयनी एकादशी असंही म्हणतात. या महिन्यामध्ये देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्रीहरी विष्णू निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. आषाढ मास सुरू होताच चातुर्मासाला एकादशीपासून सुरुवात होत असते. असं असल्याने रोज आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. दररोज सकाळी न चुकता गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. तसेच भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम रा रामाय नमः या मंत्रांचं नामस्मरण करावं. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. या काळामध्ये हे मंत्रांचे पठण करणे शुभ मानले जाते.
देवी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी हा महिना अत्यंत खास मानला जातो. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा, पितरांची पूजा हे सर्व करणे खूप शुभ मानले जाते. तसेच या काळामध्ये तुम्ही पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने तुम्हाला शुभ फळाची प्राप्ती होते. हा काळ अत्यंत पावन असला तरी देखील या काळामध्ये शुभ कार्य करणे मात्र वर्ज्य मानले जाते, कारण शुभ कार्याचे मुहूर्तच नसतात. या चार महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी काय करावे काय नाही याची माहिती करून घेणं फार गरजेचं आहे. आता एकादशी तिथी ही पाच जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सहा जुलै रोजी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी संपेल. पारणाचा जो दिवस आहे म्हणजे उपवास सोडण्याचा तो सात जुलै दोन हजार पंचवीस आहे. या दिवशी तुम्ही सकाळी सहा ते पावणे नऊ पर्यंत उपवास सोडू शकता. भक्तांना भगवान विष्णूंची पूजा, उपवास, दानधर्म यासारख्या धार्मिक विधीमध्ये प्रोत्साहित केलं जातं. तसंच घराची स्वच्छता करणं, पूजेसाठी पवित्र जागा तयार करणं आणि लक्ष्मीनारायणाची पूजा मनापासून करणं, त्यांच्या उपासनेमध्ये सहभागी होणं यामुळे आपल्या घरामध्ये धन समृद्धी वाढत असते. या विविध प्रयत्नांमध्ये यश मिळते. आपल्या कार्यामध्ये येणारी विघ्न, अडचणी दूर होतात. एकादशी करणारा कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक आणि कामिक प्रलोभनाला बळी पडत नाही. एकादशी करणारा संकटात सुद्धा त्याला विवेकबुद्धी जागृत राहते. एकादशी करणे म्हणजे कोणत्याही एका वैष्णव देवतेशी जोडले जाणे होय. एकादशी करणाऱ्याचे पूर्वकर्म उपवास करण्याने शुद्ध होते. एकादशी करणाऱ्याची एकाग्रता वाढते. एकादशी करणाऱ्याला अन्नाची खाखा होत नाही. परिणामतः झोपसुद्धा परिसीमित राहते आणि विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जन वाढते. एकादशीच्या दिवशी काय करावे काय नाही ज्यामुळे आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत असते. व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान श्री हरिविष्णूंची प्रार्थना करतात. तुळशीपत्र. भगवान श्री हरिविष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला निदान एक तरी तुळशीपत्र अवश्य अर्पण करावं. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. अन्न. या दिवशी जे लोक उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्नाचं सेवन करू नये. म्हणजेच मसालेदार पदार्थ, मांस, मच्छी, अंडी, कांदा, लसूण असे पदार्थ खाऊ नयेत. यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर ते धान्याचे सेवन करू शकतात.
दान. या दिवशी उपवास असो वा नसो, पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचर्याचे पालन. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा. लक्ष्मीचा अत्यंत शीघ्र फल देणारा मंत्र. या मंत्राचे एकशे आठ वेळा जप केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावर अत्यंत कृपा प्राप्त होत असते. माता लक्ष्मी आपल्याला अत्यंत प्रसन्न होते, कारण तिला तिच्याबरोबर विष्णूंचे स्मरण केलेले देखील आवडते. या मंत्राचा अर्थ असा होतो की भगवान विष्णूंच्या हृदयामध्ये निवास करणारी हे माता लक्ष्मी, तुला प्रणाम, असं तिला म्हण. तिला एवढं आवडतं की ते आपल्या घरून कधीही काढता पाय घेत नाही. आपल्या घरामध्ये ती हसत हसत प्रवेश करते. तो मंत्र असा आहे, ओम विष्णू हृदये निवासिनी लक्ष्मी वयम प्रणमाम. कारण भगवान श्री हरी विष्णू सदैव शिवाचे ध्यान करत असतात. भगवान विष्णूंना शिवाचे ध्यान करायला खूप आवडते. ते नेहमी भगवान शिवाचे ध्यान करण्यात मग्न असतात. मात्र माता लक्ष्मीला असे वाटते की भगवान विष्णू माता लक्ष्मीकडे ध्यान देत नाहीत, कारण माता लक्ष्मी नेहमी भगवान विष्णूंची सेवा करण्यात मग्न असते, नेहमी त्यांचे पाय चेपण्यामध्ये मग्न असते. मग लक्ष्मीला असे वाटते की मी सदैव सेवा करण्यात मग्न राहते, परंतु विष्णूंचे लक्ष्मीकडे ध्यानच नाही. मग मात्र माता लक्ष्मी भगवान शिवाकडे प्रार्थना करते की माझं स्थान भगवान विष्णू यांच्या हृदयात राहू द्या, माझे ध्यान त्यांना राहू द्या. तेव्हा भगवान विष्णूंच्या मनामध्ये मी असली पाहिजे असं लक्ष्मी शिवाला म्हणते. तेव्हा भगवान शिव तथास्तु म्हणतात. म्हणून या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीला अत्यंत प्रसन्न वाटते. ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहते. एकादशीच्या दिवशी ही चौदा कामे करू नका. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नका. एकादशीला केस कापू नये. एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थानं करून कोणाला फसवू नये किंवा क्रोध करू नये. कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नये. आपल्यामुळे कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. इतरांना विनाकारण त्रास देऊ नये. एकादशीच्या दिवशी तुळशी देवीचे हे व्रत असते, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीची गळून पडलेली पानच घ्यावीत. त्या दिवशी पान तोडून तुळशीला इजा पोचवू नये. या दिवशी मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर डाळ, नाचणी, उडीद या पदार्थांचे सेवन करू नये. तसेच जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा करणे, चुगली, खोरी, मैत्रीमध्ये विश्वासघात या गोष्टीपासून, कुकर्मापासून दूर राहावे. सत्यवचन बोलावे, निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरिविष्णूंच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. गोमातेची पूजा करावी, त्याचप्रमाणे अन्नदान करावं. सर्व प्राणीमात्रांविषयी मनामध्ये दयाभाव ठेवावा. एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. या दिवशी उपवास आपण स्वतः करावा.
तांदूळ खाऊ नयेत. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. या काळामध्ये तामसिक पदार्थ तसेच केस कापणे, दाढी किंवा नखे कापणे यासाठी सक्त मनाई आहे. तुळशीची पानं तोडू नयेत. तसेच केळी, पिंपळ, कडुनिंब या झाडांना देखील हानी पोचवू नका. या दिवशी धान्याचे सेवन करू नये. मात्र आजारी किंवा वयस्कर व्यक्ती असतील यांना उपवास करणे शक्य नसले तरी निदान भात तरी खाऊ नये. या दिवशी बिछाण्यावर झोपू नये, मांस मदिराचे सेवन करू नये आणि हिंसक वागणे टाळावे. झाडांची फुलं पानं तोडू नयेत. विडा खाणे वर्ज्य मानले आहे. या दिवशी केस आणि नखं कापणं वर्ज्य आहे. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो, त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जातात. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभ कार्य तसे मुंडन किंवा जावळ काढणे, नामकरण विधी असे विधी करू नयेत. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळावे. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते आणि आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. तसंच एकादशीच्या दिवशी काळे कपडे परिधान करणे देखील टाळावे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरिविष्णू, जय श्री माता लक्ष्मी, shri swami samarth अवश्य लिहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. shri swami samarth. जय जय swami samarth.